जिल्हा परिषदेच्या रणांगणात आज करकंब येथे कनकंबा देवीच्या मंदिरात माढा तालुक्याचे आमदार abhijit patil यांनी करकंबमध्ये त्यांचे उमेदवार बाळासाहेब देशमुख, श्रद्धा अमोल शेळके व शहाजी मुळे यांच्या प्रचारार्थ प्रचाराचा नारळ फोडला. त्यावेळेस त्यांनी शक्तिपीठ मार्ग व एम I D C कुठं होणार आणि शक्तिपीठ मार्ग कोणत्या मार्गे जाणार, त्याला काय अडचणी आल्या नेमक्या आणि कशा निस्ता निवारण केल्या याबद्दल आमदार काय म्हणाले ते आपण प्रत्यक्षात पहा.
कसं ओलांडायचं, तिकडून देगाव मार्गे पलीकड मुंडेवाडीला जाऊन मंगळवेढ्याला जायचंय, तर तो नॅशनल हायवे, हा नॅशनल हायवे. तर या सगळ्या गोष्टीवरती सातत्यानं प्रत्येक महिन्याला अधिकारी बोलवून त्याचा पाठपुरावा करून या सगळ्या गोष्टी एकच वर्षात जाधव साहेब ही सगळ्या गोष्टी इथपर्यंत आणल्या. ज्यांनी पंधरा वर्षे आमदार होते त्यांनी याच्यावर चर्चा पण केली नाही. आज आपण त्या गोष्टी आता काय आहे, प्रोसेस आहे, सर्वेक्षण झाला पाहिजे, त्याचं बजेट झालं पाहिजे, किती कुठे खर्च येतो, काय होतो, रस्ता कसा, भूसंपादन किती, आणि मग ह्याच्यासाठी लागणारी तरतूद आणि त्याची टेंडर, ही साधारण एक वर्षाची प्रोसेस आहे. एक वर्षात आपला हा चार पदरी रस्ता होईल आणि भविष्यात आपल्या करकंबचा कायापालट त्या ठिकाणी होण्याचा राहणार नाही. नवीन एक गोष्ट आपण त्या ठिकाणी करतोय ते आपण बघितलं असेल की शक्तिपीठ सारखा विषय, शक्तिपीठ त्या ठिकाणी बार्शी, बार्शीवरनं मोहोळ, मोहोळवरनं पंढरपूरच्या पलीकडनं सांगोल्याला जात होता. आणि मग मुख्यमंत्री महोदयाला मी अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडला की आपला जो शक्तिपीठ होणार आहे हा शक्तिपीठ रत्नागिरी नागपूर रस्त्याला पॅरलल जातोय आणि मग सातच किलोमीटर वरनं दहा किलोमीटर वरनं हा रस्ता जाणार आहे. त्या रस्त्यावरती सिमेंट रोड झालाय तरी देखील अजून तेवढी वाहतूक नाही. आणि मग उद्या हा रस्ता तिथं करून आज जर बघितलं तर सांगलीच्या पुढच्या बाजूला आज देखील अजून रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. सर तुम्ही बसा, अहो सर तुम्ही बसा, ती अहो ती बसतील नाही, ती बसतील की, अहो बसू द्या, उमेदवाराला खाली बसलं पाहिजे. आज बसा बसा, काय अडचण नाही, हा बसा इकडं आहे, इथं बसा. आज जो आपला शक्तिपीठ होतोय तर आपण बघितलं असेल सांगली कोल्हापूरला जातो आपण, सांगलीच्या पुढे झालाय का तो हायवे, हायवे तरी मग ही जर हायवे झाला नसेल तर उद्या तिथं अडवलंय, उद्या देणार आहेत का पुढं, मग त्याला विरोध आहे. मग आपण त्या ठिकाणी भूमिका मांडली ती बागायत जमिनीतनं जाते, त्याच्याऐवजी जाधव साहेब तो इकडून घेतला तर त्याचे फायदे समजून सांगितले. पहिला गोष्ट सांगितली की त्या ठिकाणी ती बागायत क्षेत्र आहे, हे सगळं माळाचं जमीन आहे, याच्यावरून घेतल्यामुळं याचा फायदा असा होईल म्हणलं की त्या ठिकाणी आपल्याला बार्शीतनं माढा, माढ्यावरनं मोडली, मोडलीवरनं करकंब, करकंबवरनं आव्यावरनं जांभूळ आणि माळशिरस तालुक्यात जाईल आणि म्हसवड. मग म्हसवड म्हणल्यामुळं काय झालं, पालकमंत्री महोदय पण आले, त्यामुळं डबल ताकद मिळाली. आणि मग या माध्यमातून माढ्याच्या वरच्या बाजूला एक एमआयडीसी प्रस्तावित केली. मोडलीच्या एमआयडीसीची आता अधिसूचना निघाली आणि मेंढापूरचं आता सर्वेक्षणचं काम सुरू आहे. त्या तीन एमआयडीसी तिथे येतील. म्हसवडमध्ये तीन हजार एकराची एमआयडीसी झाली, ती या रस्त्याला येईल. आणि मग अजून दोन तीन एमआयडीसी झाल्या तर पाच सहा एमआयडीसी या रोडला आल्या तर मोठी इंडस्ट्री इथे येईल. या भागातल्या रोजगाराचा प्रश्न मिटेल, आमच्या तरुणांना उद्योग टाकता येतील, काही तरुण नोकरी लागतील, जे पुणे मुंबईला जात आहेत त्यांना इथं चालू होईल. म्हणून ह्या एमआयडीसी ह्या हायवे इकडं आल्यानंतर फायदा होईल. ते ज्यावेळेस मी मुख्यमंत्री महोदयांना पटवून दिलं, मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की या हिंदुस्थानचं अखंड दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत असणार तुळजाभवानी आणि शिखर शिंगणापूर ते देखील जोडलं जाते. मग शिवाजी महाराजांची दोन कुलदैवत जोडली जातील आणि मुख्यमंत्र्यांचं कुलदैवत पण त्याच रस्त्यावर जोडलं जाईल. आणि त्याबरोबर ज्योतिबा, पन्हाळगड, बाळूमामाचं आदमापूर हे सगळं जोडलं गेल्यामुळं कोल्हापूरच्या खालून रस्ता जाणारा तो वरून गेल्यामुळं आपल्या या माळरानावरून गेल्यावर ह्याचा कायापालट होईल. आणि ज्या विकसित भागाचा विकास करण्यापेक्षा अविकसित भागाचा विकास केला पाहिजे, हे मी अधिवेशनातलं माझं भाषण आहे. आणि त्याच्यावर मुख्यमंत्र्यांची बैठक झाली, त्याच्यामध्ये हे मुख्यमंत्री महोदयांना सगळं पटलं. आणि आपण बघितलं असेल कालच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी नागपूरमध्ये जाहीर अधिवेशनामध्ये घोषित केलं की आम्ही सोलापूरपासून पुढची सगळी अलाइनमेंट बदलतो आणि आम्ही इकडून घेतोय. आणि त्याबाबत बोलताना पालकमंत्री महोदयांचं आणि माझं नाव घेऊन त्या ठिकाणी सांगितलं. मी नेहमी सांगतो, परवा सुद्धा सांगितलं की आज काही जणांना वाटतंय तिकडून रस्ता इकडं आला, किती किलोमीटर रस्ता आला माहिती आहे का? तीनशे किलोमीटर लाईन बदलली. किती त्याचा जी आर निघालाय, मोजणी झाली, सगळं झालंय. आता आता तिकडची माझ्यावर आंदोलन करायला लागली, आमचा इकडं पळवला म्हणून. पण आज त्याची कारण काय? पंढरपुरात आपण जातो बघा, पंढरपूरला गेल्यानंतर दगडी पूल आहे आपला, दगडी पुलाच्या शेजारी एक पूल आहे, त्या पुलावरनं ज्यावेळेस आपण बाहेर पडतो, बाहेर.